शिरोळ तालुक्याची जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर आणि बिकट होत चाललाय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न भिजत पडलाय. शिरोळमधील पंचगंगा नदीपात्राला पुन्हा जलपर्णीचा मोठा विळखा पडलाय. त्यामुळे जलचरांना धोका निर्माण झाला असून पाणी प्रदूषणातही वाढ होतीये. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून नदीपात्रातील जलपर्णी काढावी अशी मागणी होतीये. शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न सोडवण्यास प्रशासनाला अपयश आलंय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचं जीवन धोक्यात आलंय. कारखान्याचं रासायनिक मैला मिश्रित पाणी तसंच परिसरातील सांडपाणी पंचगंगा नदीत मिसळत असल्यानं नदी गटारगंगा बनली आहे. त्यातच पंचगंगा नदीपात्राला जलपर्णीचा विळखा पडतोय. सध्या शिरोळमध्ये पंचगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी साठली आहे. यामुळे जलचर प्राण्यांना धोका पोहोचून नदी प्रदूषणात वाढ होतीये. त्यामुळे नागरिकांना पुन्हा दूषित पाणी प्यावं लागणार आहे. ते थांबवण्यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. त्याकरता नदीपात्रातील जलपर्णी हटवण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम राबवण्याची मागणी पंचगंगा नदीकाठचे ग्रामस्थ करतायत.